काय काय हां
बीबीला पापी केले.
बेबीला पप्पी घेतले. आणि हे बेबी असं काय झालं, झोपला?
हा.
झोपला बेबी तुझा? हा ग इकडं दाखव सगळ्यांना बेबी, बेबी दाखव.
ते घालू नको.
नको कालू.
नको.
सर्वांना शुभ सकाळ.
काका बीबी ताली मालेले
सर्वांना नवीन दिवसाच्या खूप छान छान शुभेच्छा. उज्जैनी पाठीमागे बडबड करते, तिच्या बड बडबडीकडे दुर्लक्षच करा. तर आजचा पण एक टास्क माझ्यासमोर होता, तो म्हणजे तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी सगळ्या पंत्या दिवाळीच्या वेळेच्या सगळ्या तेलकट पंत्या स्वच्छ पाण्याने धुतल्या होत्या, छान वाळवल्या होत्या.
मादे ती बुधारी माले आधी ताई
पण त्यातील काही दिवे होते ज्यांना मला डेकोरेट करायचं होतं, पण असं काही डेकोरेटिव्हचे वस्तू माझ्याकडे काही अवेलेबल नव्हत्या. फक्त जे काही होते ते एक ऑइल पेंटची बॉटल होती माझ्याकडे आणि विचार केला की हे ऑइल पेंटच काय याला लावून थोडंसं जे पातळ झालेलं दिवा आहे याच्यामधून पूर्ण तेल खाली कसं सांडतं आहे किंवा खूप असं तेलकट होतं आहे, तर किमान ते तरी होणार नाही आणि दिवा पण छान दिसेल. खूप दिवसाचा याला मला कलर करायचा होता, बऱ्याच दिवसापासूनचा हा दिवा माझ्याकडे आहे. तर असं छान ब्रशने मी याला साफ ऑइल पेंट दिलेला आहे. माझ्याकडे अजून एक आपण जे उदी हे करतो ना, जाळतो, तर त्याला काय म्हणतात ते पण पॉट होतं, इतकं काळं कुट्टं झालं होतं. दरवर्षी विचार करत होते की याला पण काही करता येईल का, याला पण काही कलर वगैरे करता येईल का, पण आज त्याचा योग लागलेला आहे. आता हे पण याच्यासाठी मी काढले मस्तपैकी, यालासुद्धा ऑइल पेंट करून दिलेलं आहे मी. आज बाहेर ऊन छान होतं आणि विचार केला हे बरणीमध्ये भरण्याच्या आधी किंवा स्टोअर करून पुढच्याच वर्षी काढण्याच्या आधी चला याला ऑइल पेंट लावूयात, मस्त उन्हाळ्याच्या ह्याच्यामध्ये छान वाळवूयात आणि बॉक्समध्ये ठेवून देऊयात, म्हणजे पुढच्याच वर्षी याचं काम कामाला येईल आणि ज्या वेळेला मी ते वापरात घेईल त्यावेळेला ते मला पण छान वाटेल. पण तो दिवा ज्या वेळेला वाळला की नाही तर त्यावेळेला मला तो ठेवून नाही द्यावा असं वाटला. उलट मी काय केलं, तुळशीसमोर तो दिवा लावला, पण इतकं भारी वाटलं ते बघल्या बघितल्यानंतर. छोट्या छोट्याच गोष्टी असतात, पण खरंच आपण स्वतः आपल्या हाताने केला ना तर त्याचा आनंद खरंच समाधानकारक असतो. मला नेहमी असं वाटायचं की घर आणि आपलं जे काम आहे ते स्वच्छ आणि चकचकीत आणि नीटनेटकं असावं, आपल्या हाताने ते आपण सगळं सजवावं किंवा आपल्या हाताने आपण ते करावं. तर अशा बारीकच गोष्टी असतात, सगळ्या गोष्टी आपल्या जवळ आसपासच असतात, फक्त तो करण्याची वेळ आपल्याजवळ आपल्या मॅनेजमेंटनुसार असते की आपण कधी काय करतो ते. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही दिवे वेळ पडला तुळशी पाशी,
दुसरी बाशी हाय
माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी.
बाशी सबल सबला.
बसा बसा बला.